रामकृष्ण हरी. मी गेल्या रविवारी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आळंदी ते पुणे सहभागी झालो होतो. साधारण प आळंदी ते पुणे तीस किलोमीटर आणि पुण्यामध्ये बस बंद असल्यामुळे माझ्या घरापर्यंत जायचे जे पाच किलोमीटर असे पस्तीस ते छत्तीस किलोमीटर अंतर मी एका दिवसामध्ये चाललो. आणि वर्षभर प्रॅक्टिस नसल्यामुळे मला त्या दिवशी चालेल का नाही, चालू का नाही अशा शंका होती, परंतु पालखीबरोबर इतर लोकांबरोबर, वयोवृद्ध लोकांबरोबर त्यांचा उत्साह बघून मलाही पस्तीस छत्तीस किलोमीटर अंतर चालवणे कसलाही थकवा आला नाही. वाटेने चालत असताना होणारी भजनं, कीर्तनं, टाळ मृदंगाचा आवाज, जागोजागी पाण्याच्या बाटल्या दान करणारे लोक, केळीचे दान केळी दान करणारे लोक, उपवासाचे फराळ दान करणारे लोक, खिचडी, पूर्ण जेवण दान करणारे लोक, मिलिटरी एरियामध्ये असणारे पूर्ण जेवण, हे सर्व पाहून ॲक्च्युली मी भारावून गेलो. आणि मला एक जाणवलं ते म्हणजे वारीमध्ये तुम्ही अंगावरच्या कपड्यावरती जरी गेला तरी तुम्ही पूर्ण वारी करू शकाल. इतकं चांगलं नियोजन वारीमध्ये आहे. लाखो लोक आहेत, पण कोणालाही कधीही कुठेही गर्दी झाली किंवा चेंगराचेंगरी झाली असा कधीही प्रकार होत नाही वारीमध्ये. पुण्यामध्ये आल्यानंतर साधारणतः एक गोष्ट मात्र खटकली, ती म्हणजे पुण्यामध्ये असणाऱ्या राजकीय नेत्यांचे जे व्यासपीठ होते त्या व्यासपीठावरती मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या आवाजामध्ये चालू असणारी देवांचीच गाणी होती, परंतु डी जेवरही चालू असणारी गाणी. पालखी सोहळा हा गणपती विसर्जन नाही आहे किंवा लग्नाची मिरवणूक नाही, त्यामुळे शक्यतो डी जे वगैरे लावणे टाळावे अशी मी सर्व राजकीय व्यासपीठधारकांना विनंती करतो. कारण पालखी सोहळ्यामध्ये खूप लहान मुलं, वयोवृद्ध लोक, गरोदर महिला, सर्व प्रकारचे लोक स समावेश झालेले असतात. त्यामुळे कोणालाही कसल्याही प्रकारचा त्रास होईल असं कोणत्याही राजकीय नेत्यांनी त्यांच्या व्यासपीठावरून मोठ्या आवाजात डी जे लावणे वगैरे असं काही करू नये. बाकी ते सोडलं तर सोहळा मस्त एकदम खूप आनंदी झाला. आणि आता उद्या परत वाल्हे ते जेजुरी हा सोहळा परत जॉईन करत आहे. नमस्कार.